डिसिजन्स टुडेचा नमस्कार. युरोपियन आण्विक जीवशास्त्र संस्थेने जानेवारी दोन हजार पंचवीस पासून ग्लोबल इन्व्हेस्टिगेटर नेटवर्कचे नवीन सदस्य म्हणून भारतातील पाच जणांसह अकरा जीवन शास्त्रज्ञांची निवड केली आहे. त्यांच्यापैकी डॉक्टर प्रेम कौशल आणि डॉक्टर राजेंद्र मोतियानी प्रादेशिक केंद्रातील सहयोगी प्राध्यापक आहेत. जैवतंत्रज्ञान, फरिदाबाद. डॉक्टर कौशल यांचे संशोधन रोगजनक सूक्ष्मजंतूंमध्ये प्रथिने संश्लेषणावर केंद्रित आहे, तर डॉक्टर मोटियानी त्वचेच्या रंगद्रव्यामध्ये स्वयंचालित इंटरऑर्गेनेल क्रॉसस्टॉकचा अभ्यास करतात. Global investigator network Chile, Bharat, Singapore आणि तैवानमधील तरुण गट नेत्यांना नेटवर्किंग, सहयोग आणि प्रशिक्षण संधींसाठी चार वर्षांच्या आर्थिक सहाय्याने समर्थन देते. भारताच्या जैवतंत्रज्ञान विभागाने स्थापन केलेली संलग्न संस्था जागतिक दर्जाचे शिक्षण, आंतरविद्याशाखीय संशोधन आणि जैवतंत्रज्ञानातील प्रशिक्षण यावर लक्ष केंद्रित करते, जी दोन हजार सोळा मध्ये राष्ट्रीय महत्त्वाची संस्था म्हणून ओळखली जाते. प्लीज सबस्क्राईब करा.